जश्न ईद अ, मिलादुन्नबीच्या या पंधराशे वर्षाच्या निमित्तानं, मोहम्मद पैगंबराच्या जयंतीनिमित्त या शहरामध्ये आम्ही भव्य असं कवालीचं कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कवालीच्या कार्यक्रमाला मशहूर अ, कवाल अदनान अजीज नाजा मुंबई व मशहूर कवाल अ, सिराज चिस्ती अहमदाबाद हे दोन मशहूर कवाल या ठिकाणी प्रामुख्यानं येणार आहेत. या कवालीचं अ, प्रमुख अ, आकर्षक म्हणून अ, रील स्टार साद अत्तार, नूर फिरोज, महाराष्ट्र लाडका चाचा हे या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन आमचे मार्गदर्शक आदरणीय गौरवभाऊ नायकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कवालीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय. या कवालीच्या कार्यक्रमात खासदार धैर्यशील माने दादा, आमचे आमदार सत्यजित देशमुख भाऊ व अ, आदरणीय अ, सम्राट म- जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक बाबा, राहुल महाडिक अ, दादा, अ, आमचे आनंदराव पवार बापू, अ, चिमणभाऊ डांगे, विश्वनाथ भाऊ डांगे, आदरणीय म, या शहराचे अ, माजी नगरसेवक व उद्योजक आदरणीय कपिलजी ओसवाल, अमितजी ओसवाल, या तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षाचे ज तालुका प्रमुख आदरणीय केदार पाटील दादा, संजय कोरे अण्णा, निशिकांत दादा पाटील या ठिकाणी प्रामुख्याने या कवालीला उपस्थित राहणार आहेत. या कवालीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही महिलांसाठी या ठिकाणी भव्य असं लकी ड्रॉ या ठिकाणी ठेवलेलं आहे. या लकी ड्रॉचे अ, जे अ, हे आहेत, गिफ्ट आहेत, तेही या ठिकाणी अ, महिलांच्या गरजू गरजा ज्या वस्तू आहेत त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे. तरी मी या वाळवा आणि शिराळा तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या कवालीच्या कार्यक्रमात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, ही या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.